कार्यकर्त्यांची मीटिंग आहे, त्या मीटिंगला मार्गदर्शन करण्यासाठी किल्ले शिवनेरीचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, व्यासपीठावर तालुका प्रमुख प्रवीणजी थोरात, सचिनजी बांगर, आमचे बाचेर रमेशभाऊ येवले, सुरेखाताई असतील, बाळासाहेब सावंत पाटील असतील, अशोकराव मोडवे असतील, म्हाळुंगे नगरीचे सरपंच असतील, गाडेताई असतील, बापूसाहेब असतील, नित्यानंदजी असतील, खूप जणांची व्यासपीठ, संपूर्ण व्यासपीठ, खरं तर उपस्थित सर्व शिवसैनिक. खरं आभार मानायला पाहिजे म्हणजे ह्या दोन खंदे पत्रकारांचं, त्यांचा आभार याच्यासाठी मानायचं आहे कारण का रमेश भाऊ पत्रकारांनी दुसऱ्या पक्षाचं कव्हरेजच करायचं नाही अशी धारणा आंबेगाव तालुक्यामध्ये झालेली आहे. परंतु लढवय्ये पत्रकार म्हटलं तर या दोघांक सातत्याने आंबेगाव तालुक्यामध्ये, त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवू. विशेषतः मीटिंगचं कारण तालुका प्रमुखांनी सांगितलेलं आहे. भविष्य काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ पाहतात, त्याचबरोबर सामान्य कार्यकर्त्यांची ग्रामपंचायतची निवडणूक पाहते, त्याचबरोबर खरं तर आयुष्यभर आपण काम करत असतो, परंतु संधी आपल्याला मिळत नाही. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छा असते मी गावचा प्रमुख झालो पाहिजे, मी जिल्हा परिषदला गेलो पाहिजे, मी पंचायत समितीला गेलो पाहिजे. पण रमेश भाऊसारख्यांची इच्छाशक्ती मोठी आहे, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो, स्वर्गीय किसनरावजी बाणखेले साहेब तुमचे आजोबा होते, गावचे सरपंच झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले आणि मग आमदार झाले आणि मग खासदार झाले. म्हणजे पाया भक्कम असला तर सगळे पद आपल्याला प्राप्त करता येतात. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की जिल्हा परिषदला माझ्यासारखा कार्यकर्ता निवडून गेला, मी सतरा वर्ष गावचं सरपंचपद भूषवलं, परंतु माझी ग्रामपंचायत सातत्यानं वादळीतच वादळीत व्हायची, कारण का शेजारी मला लगतचं घोडेगाव आणि लगतच्या घोडेगावचे सर्व पुढारी हे तुटून माझ्यावर पडायचे. याचं सांगण्याचं कारण काय, कारण का शत्रू आपल्याला खूप असतात. ज्यावेळी एखादा सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता लढायला सुरुवात करतो त्यावेळेस मोठ्या घरंदाज लोक त्याचे शत्रू म्हणून सातत्याने त्याच्या पुढे उभे राहत असतात.
अनेक कार्यकर्ते आपण पाहतोय, परंतु शिवसेना पक्ष ह्या पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या रूपाने तुम्हाला कोणाला आठवत नसेल, पहिला शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य म्हणजे रमेश कैलासवासी रमेश नाना गाडे या पुणे जिल्ह्यातले पहिले जिल्हा परिषद सदस्य होते. त्यानंतर खूप झाले. आता आमच्या काळामध्ये चौदा होते, चौदा मध्ये तीन आमदार झाले. आता सचिन भाऊंनी सांगितलं, जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्था ही तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या कार्यकर्त्याची बळकटी देणारी ही संस्था आहे. निधी येतो चौदा वित्त आयोगापासून तर फार तुमच्या ग्रामपंचायतच्या निधीचं वितरण सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून होत असेल. आणि मग त्याच वेळेस आपण एखाद्या आपल्या भागातलं काम करू शकतो, आपल्या भागातला विकास करू शकतो. परंतु सांगण्याचा हेतू असा आहे की तुम्हाला सांगायचे काय, तुमच्या मागे संघटना भक्कम पाहिजे. मग संघटना भक्कम कोणी करायची? आपणच संघटनेचं जर ज्यावेळेस पाईक होऊ त्यावेळेस संघटना भक्कम होईल. प्रत्येकाने जर ठरवलं का मी संघटनेचा प्रमुख नाही, मी संघटनेचा कार्यकर्ता आहे, त्यावेळेस ती संघटना पुढे जात असते. ठीक आहे, सचिन भाऊ आता सांगितलं मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, तुम्ही आता पश्चिम महाराष्ट्राकडे सुद्धा लक्ष द्या. तालुक्यामध्ये आम्ही प्रवीणराव आम्ही सगळे लक्ष देऊ, कारण का आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिंदे साहेबांचं वारं मोठ्या प्रमाणात वाहतंय. त्या वाऱ्यामध्ये आपण नव्याने रोज पक्षी घरटं करू पाहत आहे. रोज प्रत्येक पक्षाला वाटतंय एकच आधार म्हणजे शिंदे साहेब आणि एकच विकासाला पक्ष देणारा माणूस म्हणजे शिंदे साहेब. परंतु दादा, तुमचं आम्ही काम पाहिलेलं आहे, जवळून पाहिलं आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेस शिवसैनिकाला संबोधित करता त्या त्यावेळेस प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये गोरमीने, आशेने आपल्याकडे पाहिलं जातं का ह्या माणसाकडून आपल्याला काहीतरी मिळेल, ह्या माणसाकडून आपल्या काहीतरी आशा पूर्ण होती, हा माणूस आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत घेऊन जाऊ शकतो. कालच बापू साहेबांनी सांगितलं की आम्हाला घेऊन गेले, परंतु बापूसाहेब तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. या ठिकाणी काही जण अजूनही जुन्या नेत्याबरोबर आहे आणि काही जण घाबरत घाबरत जातात, काय काय उघड जातात, काय काय जातीच नाही. परंतु माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, रमेश भाऊ मी जवळून पाहिले, या व्यासपीठावरती सर्वांनी जवळून पाहिलेलं आहे. ज्या वेळेस आपल्यामध्ये दुही निर्माण करण्याचं काम होतं आणि आपल्या आपल्यामध्ये द्वेष निर्माण होतात, ते कुठून येतं याचं संशोधन करण्याची गरज आपल्याला आहे. आपल्याला सांगितलं जातं मीच तुम्हाला वाली आहे, तुमची सर्व कामं मीच करेल, मीच तुमचा लढा पुढे नेईन, माझ्याशिवाय तुम्हाला निधी मिळू शकत नाही. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो, शिंदे साहेबांनी सांगितले आहे, श्रीकांतजींना सांगितलेलं आहे, जे काय निधीचं वाटप असेल, जे काय निधीचं तुम्हाला वितरण करायचं असेल, एक सामान्य शिवसेना प्रमुख सांगितलेल्या शिवसेना शिंदे साहेबांनी आदरणीय शरददादा असतील जिल्हा प्रमुख, त्यांना आमदार म्हणून विश्वासात घ्या आणि प्रत्येक भागातला प्रत्येक गल्ली बोळातले कोणतेही काम असो तुम्ही शरददादांच्या मार्फत सोडवा. मग तुम्हाला आता भीती वाटायची गरज नाही. इथून पुढे सांगतो तुम्हाला, हक्काने शरददादांना फोन करा, हक्काने आमच्या सारख्याला फोन करा, पण तू फोन करत असताना संकोचित मनाने कोणी फोन करू नका. व मला अमका माणूस काय म्हणत, मग मी त्याबद्दल कसं शरददादाकडे जाऊ, कारण का शरददादाकडे गेल्यावर सुद्धा ॲलर्जी मोठी, ॲलर्जी सहन करण्याची ताकद माणसामध्ये पाहिजे, त्यावेळेस तो कार्यकर्ता घडतो आणि कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम शरददादा नक्की करतील, ही माझ्यासारख्याची खात्री. दुसरा विषय, आता साठ चाळीसचं बापूंनी सांगितले, मला तर काय माहिती नाही. बापू काही नेते खूप पूर्वी ओरडायचे, अजितदादा गळा घोटून टाकतील आणि आमचा शिवसैनिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये नेस्ताबूत करण्याचं काम शिवसेनेचं आहे. आज तेच उलट म्हणतात, अजितदादांशिवाय कोणी निधी देऊ शकत नाही, अशी धारणा झालेली आहे. फक्त युतीमध्ये राहायचं आणि युतीच्या कार्यकर्त्यांचा वापर करायचा. निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकाच्या घरी राष्ट्रवादीचा प्रमुख नेता येऊन गेलेला आहे. बाबा रे, आमचं काय चुकलंय का, आम्ही काय कमी केलंय का, आमच्यासाठी तुम्ही एवढ्या करायला लागेल आणि आम्हाला तुम्हाला ह्यावेळेस साथ द्यावा लागेल. आणि ती साठ रमेश भाऊ उराळून गेले, दरेकर उराळून गेले, सगळेच गेले, सगळेच आपले. परंतु रमेश भाऊ आता काय म्हणणं आहे माहिती का, कुठे शिवसेना शिंदे सेना आंबेगाव तालुक्यामध्ये काय सात आठ टाळकी शिवसेनेची आंबेगाव तालुक्यामध्ये आहे. वेळ प्रसंगी त्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र येऊन त्यांना ताकद आपली दाखवावी लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
पिंड लढवया असलं पाहिजे. प्रसंग अनेक येतात, प्रसंग अनेक निघून जातात. वेळ प्रसंगी पक्ष सुद्धा त्या प्रसंगाला आपल्याला मदत करत असतो. काही लोक प्रसंगाचा फायदा घेऊन काही कार्यकर्त्यांना दाबण्याचा प्रयत्न शंभर टक्के करत असतात. आता प्रदीपराव इथं नाही आहेत माळुंचे, खूप प्रसंग आले त्यांच्यावर, खूप सोडवण्याचा प्रयत्न पक्षाच्या माध्यमातून आहे प्रदीपराव इथं.
पैशाच्या माध्यमातून झालेली आहे. परंतु शिवसेना हा असा पक्ष आहे का ह्या पक्षामध्ये किती पैशावाले आले आणि किती पैशावाले गेले त्यांना शिवसैनिकांनी थारा दिलेला नाही. आमचं चुकलं काय? शिवसैनिक सामान्य शिवसैनिकाचं काय चुकलंय? शरददादांना सामान्य शिवसैनिकांनी ताकद दिली, सामान्य शिवसैनिक त्यांच्या मागे उभा राहिला. आज शरददादा आमदार झाले पुन्हा एकदा. मित्रांनो, अपक्ष निवडून यायचं चांगल्या चांगल्याची जिगर लागते. चांगले चांगले म्हणतात बाबा रे आपलं काम नाही, पण ध्येय वेडा माणूस लागतो. रमेश भाऊ, तुम्ही ध्येय वेडे व्हा. स्वप्न माणसाने उराशी बाळगलं पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद या शिवसैनिकामध्ये शंभर टक्के असते. सांगण्याचा हेतू एवढाच आहे, संघटना वाढीसाठी आपण सर्वांनी जोमाने कामाला लागलं पाहिजे. परंतु दादा, तुम्हाला आमची एक विनंती आहे, फाटके कार्यकर्ते आहेत, ग्रामपंचायतला उभं राहायचं तरी तो पहिलं म्हणतोय पहिली माझी आर्थिक परिस्थिती नाही, त्याचा फॉर्मला कागदपत्र काढायला कोणतरी एखादा आपल्यातला दाता होतो, बाबा हे तुझी कागदपत्र काढून देतो पण तुला माझ्या पॅनलमध्ये उभं राहावं लागेल. उभं राहत असताना आम्ही ती सगळी कागदाची पूर्तता करू, परंतु समोरून पक्ष निधी जातो आणि आपला सामान्य कार्यकर्ता दहा पाच मतांनी पडला जातो. त्यावेळेस प्रत्येकाची चर्चा असते, माझ्याकडे दहा हजार असते, माझ्याकडे वीस हजार असते, माझ्याकडे पन्नास हजार असते, तर मी समोरच्याला पाडला असताना ती पूर्ण करण्याची जबाबदारी पक्षाच्या माध्यमातून शरददादा तुमच्या ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीपर्यंत आम्ही तुम्हाला विनंती करतो, पक्षाच्या माध्यमातून ती पूर्ण करा, एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करतो. राहिला प्रश्न हेवे दावे, मी तर म्हणतो हेवे दावे काहीच नाही. अरे कशाला भांडता, आहेच काय तुमच्याकडे? एकनाथ शिंदे साहेबांचं नाव सोडून तुमच्या आमच्याकडे काहीच नाही. आज आपण सर्वजण त्यांच्या मागे राहिलोय आणि मी जवळून पाहिलेलं आहे, देण्याचं दातृत्व ज्या माणसाकडे असतो तो माणूस केव्हाही सामान्य कार्यकर्त्याला कमी पडून देणार नाही. वैद्यकीय कक्षापासून तर सामान्यातल्या सामान्य घटकाच्या रस्त्याच्या कामापर्यंत शिंदे साहेब स्वतः जातीने लक्ष घालून तो प्रश्न सोडवतात. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, प्रश्न काही छोटे मोठे नसतो सामान्य कार्यकर्त्याचा. दादा, आता निधीचं वाटप चालू झालेलं आहे. प्रत्येक सामान्य शिवसैनिकाला वाटतं बुवा आमच्या गावामधला रस्त्याच्या यादीतलं नाव कुणाकडे द्यायचं, त्याचा तुम्ही लवकरात लवकर निर्णय लावा आणि लवकरात लवकर आम्हाला सांगा बुवा आंबेगाव तालुक्यातून आम्हाला दोन कोटी, तीन कोटी, चार कोटी, पाच कोटी जो काही निधी आम्हाला तुम्ही द्या तो प्रत्येक गावामध्ये आम्ही वितरित करण्याचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून करू. त्यावेळेस ही संख्या दुपटीने पुढच्या वेळेस आम्ही द्यायची जबाबदारी आमची तुम्हाला आहे. ही जी संख्या आज आहे, थोड्या दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्ये रमेश भाऊ दादांनी सांगितलं, अरे तुमच्या आंबेगावच्या संघटनेचा विषय महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेनेमध्ये चालू आहे, आंबेगावमध्ये संघटना शिल्लक राहिली नाही.
मग संघटना शिल्लक नाही, मग नक्की काय भानगड आहे? असं कुणीतरी भरवलंय का बाबा मी गेल्यानंतर आंबेगावची दुबळी झाली संघटना. परंतु मी तुम्हाला सांगतो, हार मानू नका. जीवा जीव असेपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी आपल्याला शिकवण करून दिलेली, एखादा माणूस गेला स्वतःच्या स्वार्थासाठी जरी गेला असेल त्याच्या मागे आपण लाल घोट्यापणा करू नका. आपण जिद्दीने संघटनेच्या मागे उभे राहा आणि भविष्यामध्ये शिवसेनेची ताकद काय आहे?
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.